सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल।
जागे शील समाधि ज्ञान।
जागे शील समाधि ज्ञान।
या वृक्षासनाचा उद्यान स्थापन करू, जेणेकरून या लोकांना माहीत पडेल, आपल्या लोकांना पडेल.
जन जन मंगल, जन जन मंगल.
बुद्धम नाही. मग म्हणजे मी काहीतरी अपराध केलेला आहे, खून, दरोडेखोर असं काहीतरी.
हो.
एक मिनिट बाजूला ना. Buddhaṃ namāmi.
द्या भिक्षू संघ.
Saṅghaṃ namāmi.
सबको बोलना है भिक्खू को, सर्व भिक्षुणी बोलायचं आहे.
टेबलची व्यवस्था आज होईल. टेबलची व्यवस्था, हा.
नाश्त्याचा एक आपला नियम आहे, आचारसंहिता आहे. इथे ना भिक्षू संघाने ही एक लाईन आणि ही एक लाईन. आता तुम्हाला असं करायचं आहे पुढे. तुम्ही नाही, शेवटची लाईन आणि ही लाईन बसून राहील. हे दोन लाईन उभे राहा आपल्या जागेवरती. आपण बसलेल्या भंतेजी अशा इकडे डायरेक्शन करा, तुम्ही इकडे तोंड करा.
पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी लगेच आपल्या दैनंदिन ठरलेल्या वेळेनुसार सरांनी सांगितलं की माझे जे विषय आहेत, हे नेहमीचे जे विषय आहेत, ठरलेल्या वेळेनुसारच झाले पाहिजे. मग जर ते ठरलेल्या वेळेनुसार जर आपल्याला करायचे असतील आणि शार्प 10:15 वाजता आपण निघालं पाहिजे. 10:15 वाजता शार्प म्हणजे जी वेळ आहे.
या परिवाराला च्या वतीने पवित्र अशा या भिक्षू संघाला आजचा सकाळचा नाश्ता हा दान करण्यात आलेला आहे.
2 मिनिटं, तिकडे बघा, 2 मिनिटं.
परंतु वानखडे परिवाराने हा नाश्ता भिक्षू संघाला दिला, आपण हा नाश्ता त्यांच्यासमोर वाढलेला आहे. पण जोपर्यंत आपण याचना करणार नाही या भिक्षू संघाला, तोपर्यंत भिक्षू संघ हा जो दिलेला नाश्ता आहे हा स्वीकारणार नाही. आणि म्हणून आजचे दानदाते वानखेडे परिवार, या उपसरपंच साहेब, आपण सर्वांनी आतमध्ये या. आजचे दानदाते ज्यांनी फलाहार दान केलेला आहे, या सर्व परिवाराने आतमध्ये बसायचं आहे.
अमोल भाऊ, सर्वजण अंदर या.
ठीक आहे सर, मांडी घालून बसा. ताई, मांडी घालून बसा. ठिकाणी पुढे यायचं.